साईड लुक बघू शकता, गाडी खूप अशी मोठी वाटते, मस्कुलर ब्लॅक ग्लायडिंग दिलेली आहे मित्रांनो चारही बाजूने, त्याच्यामुळे गाडी मित्रांनो एक नंबर दिसायला वाटते. त्यानंतर मित्रांनो इथे त्यांनी साईड इंडिकेटर फेंडरला न देता इथे तुम्हाला मिररवरती दिलेलं आहे, हे एक चांगली गोष्ट आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो दरवाजा डोर हँडलवर तुम्हाला रिक्वेस्ट सेन्सर दिलेला आहे, बेस मॉडेलपासूनच दिलं आहे मित्रांनो हे पण. डोर हँडल मित्रांनो तुम्हाला ब्लॅक कलरचा आहे, बेस मॉडेलमध्ये ब्लॅक कलर दिसतो. त्यानंतर मित्रांनो बॅक साईडनी गाडी अशी दिसते तुम्हाला. बॅक साईडचा लुक तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. विक्टोरिसची बॅजिंग, सुझुकीचा लोगो, ग्लायडिंग, हे CNG model आहे मित्रांनो. टर्न इंडिकेटर मित्रांनो, हे डिझाईन खूप आवडली मला तर, पूर्ण ब्लॅक आणि टर्न इंडिकेटर. चार रिव्हर्स पार्किंग सेन्सर आहे. आता आपण गाडी मित्रांनो आतमधनं बघूया, आतमध्ये काय काय तुम्हाला बेस मॉडेलमध्ये सुविधा पाहायला मिळतात. तर मित्रांनो सर्वात आधी आपण डोअरवरती बघूया. प्रीमियम असं पॅनो ब्लॅक फिनिश दिलेलं आहे मित्रांनो इथे. इथं कोणतंही तुम्हाला क्रोम फिनिश नाही आहे. चारही पॉवर विंडो दिल्यात. Driver side up, auto up down आहे, अनलॉक लॉकचे बटन आहे, परत ORVM adjust करायचं इथे इलेक्ट्रिकल दिलं आहे मित्रांनो. मित्रांनो बेस मॉडेलमध्ये तुम्हाला 2 ट्विटर आणि 4 साऊंड पाहायला मिळतात. त्यानंतर मित्रांनो दरवाजावरती तुम्हाला इथे थोडासा पेज दिला आहे आणि 1 लिटरची बॉटल बसेल एवढा एक पेज दिला आहे. AC वेंटला पण तुम्हाला पॅनो ब्लॅक फिनिश दिलेले आहे मित्रांनो, हे एक प्रीमियम वाटतं. इथे स्टार्ट स्टॉपचं बटन दिलं आहे. बेस मॉडेलपासून तुम्हाला मित्रांनो बटन स्टार्ट स्टॉपचं बटन पाहायला भेटून जातं. त्यानंतर petrol to CNG, CNG to petrol convert करण्याचं बटन इथे दिलं आहे. ट्रॅक्शन कंट्रोलचं बटन आहे व पुढले आपले लाईट ॲडजस्ट करायचे बटन इथं दिलेलं आहे. आता आपण स्टेअरिंग बघूया गाडीची. स्टेअरिंगवरती मित्रांनो तुम्हाला क्रूज कंट्रोल नाही भेटत बेस मॉडेलमध्ये. इथे तुम्हाला मित्रांनो स्टिरिओ कंट्रोलचे बटन दिले आहेत, वॉल्यूम अप डाऊनचं, परत सॉन्ग चेंज वगैरे करायचं, फोन वगैरे आले की फोन तुम्ही इथनं रिसीव्ह करू शकता. माईकचं बटन आहे मित्रांनो, इथून माईक ऑन ऑफ करू शकता तुम्ही. सुझुकीचा लोगो, स्टेअरिंग अशी पूर्ण गोल आकार दिलेले आहे, कोणतीही डी कट नाही भेटत तुम्हाला यामध्ये. त्यानंतर मित्रांनो स्पीडोमीटर बघू शकता तुम्ही, मारुतीचा आपल्या प्रत्येक गाड्यांमध्ये तुम्हाला पाहायला मिळतो. Victoris Base Modelमध्ये तुम्हाला हाच दिलेला आहे. या साईडला बघितलं तुम्ही स्पीडोमीटर, इकडे RPM metre आहे. त्यानंतर इथे CNG पेट्रोलचं दिलेलं आहे, इकडे या साईडला CNGचं दिलेलं आहे.
इंडिकेटरचं इथं कंट्रोल दिल्यात, इंडिकेटर आणि हेडलाईट. त्यानंतर इकडे वायपरचे कंट्रोल आहे मित्रांनो. हा तुम्हाला प्रत्येक मारुतीच्या गाडीमध्ये पाहायला मिळणारा स्टिरिओ दिलेला आहे. LED screen चांगल्या प्रकारे दिलेली आहे मित्रांनो. इथं पण तुम्हाला पॅनो ब्लॅक फिनिश पाहायला मिळतं, एक प्रीमियम फील येऊन जातो. ड्युएल टोन असा तुम्हाला डॅशबोर्डचा कलर पाहायला मिळतो. इथं ब्लॅक दिला आहे, इथं पॅनो ब्लॅक दिला आहे आणि बेज कलर. त्यानंतर मित्रांनो इथं हॅझर्ड लाईटचं बटन दिलेलं आहे. AC control बघू शकतो मी. ACचे बटनसुद्धा मित्रांनो खूप प्रीमियम वाटतात हे बटन. तुम्हाला आवडले का कमेंटमध्ये नक्की सांगा. इथं सुद्धा तुम्हाला डिसेंट स्पेस पाहायला मिळतो, तुम्ही तुमचे तिकीट वगैरे ठेवू शकता. इथं पण तुम्हाला डिसेंट असा स्पेस पाहायला मिळतो. इथं USB socket दिलेलं आहे मित्रांनो. त्यानंतर इथं 12 वॅटचं पॉवर सॉकेट दिलं आहे, इथं तुम्ही चार्जिंग वगैरे करू शकता. गिअर बॉक्स असा पाहायला मिळतो. यामध्ये तुम्हाला कोणताही क्रोम किंवा पॅनो ब्लॅक फिनिश लिव्हर पाहायला मिळत नाही. 5 स्पीड मॅन्युअल गिअर बॉक्स आहे मित्रांनो. इथं तुम्हाला हँडब्रेक पाहायला मिळतो. त्यानंतर गाडीमध्ये तुम्हाला इथं 2 बॉटल होल्डर किंवा कप होल्डर म्हणू शकतो तुम्ही. इथं थोडासा स्पेस भेटतो डिसेंटचा. त्यानंतर मित्रांनो हँडरेस्ट पाहायला मिळतो मित्रांनो, ॲडजस्टेबल आहे मित्रांनो, स्लाईड होतं हे. ह्याच्यामध्ये तुम्हाला डिसेंट असा स्पेस पाहायला मिळतो. तुम्ही तुमचे वॉलेट वगैरे छोटे मोठे साहित्य याच्यात ठेवू शकता. ग्लव बॉक्स मित्रांनो असा डिसेंट असा पाहायला मिळतो. ह्याच्यामध्ये पण तुमची फाईल वगैरे बसू शकते. मित्रांनो मी सीट माझ्या हाईटनुसार ॲडजस्ट करतो आणि आपण मागं किती स्पेस आहे बघूया. हे मित्रांनो मी सीट माझ्या हाईटनुसार ॲडजस्ट केलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला ORVM day night पाहायला मिळतो, मॅन्युअली कंट्रोल करू शकता तुम्ही. हॅलोजन लाईट सेटअप दिलेला आहे. इथं तुम्हाला तिकीट होल्डर पाहायला मिळतं. या साईडला तिकीट होल्डर किंवा कोणताही व्हॅनिटी मिरर पाहायला मिळत नाही आहे. आता आपण बॅक साईडला बघूया. मित्रांनो दरवाजामध्ये बघितलं तुम्हाला इथे तुमची 1 लिटरची बॉटल येऊन जाईल आणि छोटं मोठं काही तुमचं साहित्य बसू शकतं. हे तुम्हाला फॅब्रिक दिलेलं आहे ब्लॅकमध्ये, हे पॅनो फिनिश. मित्रांनो पेस गाडीमध्ये भरपूर दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. माझ्या हाईटनुसार ॲडजस्ट केलेलं आहे. माझ्या हाईट 5'6 असेल तरी पेस भरपूर दिलेला आहे. मागे 2 AC vent दिलेत. कोणताही चार्जर सॉकेट वगैरे दिलेलं नाही आहे. थोडासा डिसेंट पेस दिला आहे. पुढला मित्रांनो तुम्हाला 2 ॲडजस्टेबल हेडरेस्ट पाहायला मिळतात आणि मागे 3 भेटतात मित्रांनो. हे एक बेस मॉडेलमध्ये तुम्हाला चांगली सुविधा दिलेली आहे मित्रांनो. 3 ॲडजस्टेबल हेडरेस्ट पाहायला मिळतात. त्यानंतर तुम्हाला इथे तीन लोक आरामशीर बसू शकता मित्रांनो. मागे पण तुम्हाला लाईट कंट्रोल, हॅलोजन सेटअप हा. आता आपण डिक्कीमध्ये किती स्पेस आहे बघूया मित्रांनो. CNG गाडी ही. बघू शकता मित्रांनो तुम्ही, डिक्कीमध्ये भरपूर असा स्पेस आहे. या सेगमेंटमध्ये सगळ्यात जास्त स्पेस असणारी गाडी आहे मित्रांनो CNGमध्ये. तुमचं इथं जॅक वगैरे याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो स्पेअर व्हील भेटत नाही आहे, पंक्चर किट मिळून जातं. CNG तुम्हाला खाली पाहायला मिळतो मित्रांनो. हे तुम्ही जे गोल राऊंड बघताय ना, तिथे तुमची CNGची टाकी आहे. तर मित्रांनो, ही होती मारुती सुझुकी Victoris या गाडीची माहिती मराठीमध्ये. जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला अजून कोणत्या गाडीबद्दल माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्ही त्यावरती व्हिडिओ नक्की बनवू. आणि आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.